तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Washim स्त्री रुग्णालयात डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे एका बाळाचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना बुधवार सहा ऑगस्टच्या रात्री उपचारासाठी झालेल्या श्वेता अजय पडघाने, वय चोवीस वर्ष, या महिलेचा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबाकडून करण्यात येत आहे. एकीकडे शासन महिलांसाठी अनेक योजना राबवत असताना वाशिम स्त्री रुग्णालयात बालमाता मृत्यू प्रकरण डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे होत असेल तर मग माता सुरक्षित तर राष्ट्र सुरक्षित या घोषणेला आरोग्य विभागाकडून तिलांजली दिल्याचे जनसामान्य नागरिकांत चर्चेचा विषय बनला आहे. श्वेताला प्रसूती वेदना सुरू झाल्याने चार ऑगस्ट रोजी स्त्री रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिच्या कुटुंबियांच्या माहितीनुसार पाच ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता डॉक्टरांनी श्वेताची सिझेरियन ऑपरेशनद्वारे प्रसूती केली. तिने गोंडस बाळाला जन्म दिला. प्रसूतीनंतर अतिरक्तस्राव झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना माहिती देण्यात आली तरी त्याकडे रुग्णालय प्रशासनाकडून दुर्लक्ष करण्यात आलं. प्रसूतीनंतर दोन तासातच गर्भपिशवी काढण्याची वेळ आली. मात्र श्वेताची तब्येत खालावली व डॉक्टरांनी तिला जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. दरम्यान तिथे तिचा मृत्यू झाला. या घटनेला रुग्णालय प्रशासन जबाबदार असून त्यांची चौकशी त्यांच्यावर चौकशी करून दोषींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मृतकाच्या पती अजय पडघाने यांनी प्रशासनाला अशी मागणी केलेली आहे. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, वाशिम.